एकशे चौदा मालेगाव विधानसभा मतदारसंघ. एकशे चौदा मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीत मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे अखिल भारतीय मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे एक लाख सतरा हजार दोनशे बेचाळीस मतांनी निवडून आलेले आहेत. आणि येथे या मतदारसंघामध्ये वैध मतदान झालं होतं दोन लाख तीनशे चव्वेचाळीस पैकी एक लाख सतरा हजार दोनशे बेचाळीसमध्ये मते मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खाली खालिक यांना मिळाली. त्यानंतर दुसऱ्या स्थानावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आसिफ रशीद यांना यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे तेवीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री श्रीमती दीपाली वारुळे या भाजपच्या होत्या, यांना एक लाख एक हजार चारशे पन्नास मतं मिळाली आणि नोटाला एक हजार एकशे त्रेचाळीस मतं मिळाली आणि सय्यद सलीम सय्यद अलीम अपक्ष होते, यांना चारशे बारा इतकी मतं मिळाली. तर हे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे या निवडणुकीत मोठ्या मतांनी एक निवडून आलेले, साधारण चाळीस हजार मतांनी निवडून आलेले आणि ते राहायला सर्वे नंबर एकशे बावन्न, प्लॉट नंबर वीस, लाईन नंबर चौदा, नयापुरा, मालेगाव, जिल्हा नाशिक येथे त्यांचं निवा निवासस्थान आहे. आणि त्यांची संदर्भात थोडीशी माहिती, तीन जानेवारी तीस जानेवारी एकोणीसशे एकसष्टला मालेगाव, जिल्हा नाशिक येथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर ते पदवीधर आहेत. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, अरबी आणि फारसी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती सैदा खातून असून ते विवाहि विवाहित असून त्यांना दोन मुलगे व दोन मुली आहेत. व्यवसाय त्यांचा उद्योजक आहेत आणि समाजकार्य. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A M M I M या पक्षाचे ते कार्यकर्ते असून एकशे चौदा मालेगाव मध्य, जिल्हा नाशिक येथून निवडून आलेले आहेतच. आता जमियत उलमाचे ते अध्यक्ष आहेत मालेगावच्या.
त्यानंतर दारुल उलूम देव देवचंद देवचंद देवबंदचे सदस्य आहेत. आल मद्रिस महाराष्ट्र इमाम त्याचे अध्यक्ष आहेत. जामा मशीद मालेगाव, इमाम जामा मशीद मालेगाव याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवडणूक झाली निवड झाली होती आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. त्यांनी सौदी अरब हजचा अभ्यास दौराही केलेला आहे. तर आता यावेळेस राजकीय दृष्टिकोनातून जी समीकरणं आहेत ती थोडीशी बदललेली आहेत. कारण दोन वेळेस जरी ते निवडून आले असले मालगाव मालेगावमधून तरी आता निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष, भाजप, त्यानंतर विधानसभेचे दोन जे पक्ष आहेत, राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अजित पवार गट, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा शिवसेना, त्यानंतर उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि तसेच इतर जे काही पक्ष आहेत यामध्ये की राज ठाकरे यांची भारतीय नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तर या पक्षांचं जे कार्य आहे ते कशा पद्धतीचं येथे चालतं आणि लोकसभेच्या धुळे मतदारसंघामध्ये शोभा बच्छाव या कशा अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या हे यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्यांची भूमिका यामध्ये बागलाण तालुक्यातील अतिशय महत्त्वाची राहणार आहे, मालेगावची महत्त्वाची राहणार आहे. त्यानंतर मंत्री दादा भुसे किंवा इतर जे जे लोक आहेत त्यांचं वारं कशा पद्धतीने चालणार आहे आणि मालेगावमध्ये हे ए एम एम आय एमचे उमेदवार परत निवडून येणार आहेत किंवा नाही या संदर्भामध्ये आता काही सांगता येणार नाही आहे. शेवटी उमेदवार जो निवडून येईल तो आपल्या कार्याच्या जोरावर, आपल्या लोकसंबंधाच्या, स्नेहसंबंधाच्या किंवा आपल्या कार्यसंबंधाच्या जोरावरच निवडून येणं शक्य आहे. आता येथे पक्षांची तर फाटाफूट आहेच आहे, परंतु त्याबरोबरच नेते फाटाफूट केलेले आहे, नेते आहेत. म्हणून आता यावेळेमध्ये सर्वात जास्त जर कार्य असेल, स्नेहसंबंध असतील तरच आहेत, अन्यथा या उमेदवारांचे पराभव निश्चित ठरलेले आहेतच. कारण लोकसभेमध्ये देखील भा डॉक्टर भारती पवार यांचासुद्धा तेथे पराभव झाला. त्यानंतर धुळे मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष यांचाही पराभव झाला. म्हणजे अगदी मंत्री असलेले देखील लोकांनी पाडून दाखवलेले आहेत. सुभाष डॉक्टर सुभाष भामरे हे मंत्री होते, डॉक्टर भारती पवार याही मंत्री होत्या, परंतु या दोघांनाही पराभूत व्हावं लागलेलं आहे भाजपच्या लोकांना. तेव्हा आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील असा चमत्कार होऊ शकतो. म्हणून यावेळेस जो जो जास्त ज्याचं जास्त कार्य असेल आणि जो चांगल्या पद्धतीने व्यवस्थित असेल आणि चांगला त्यांच्यापेक्षा जो उमेदवार असेल की जो त्यांच्यापेक्षा जास्त कार्य करणारा असेल, अशा लोकांना हे लोक निवडून देणार आहेत. म्हणजे आता हे जे आमदार आहेत तर हे परत निवडून येणार किंवा नाही या संदर्भात अद्यापर्यंत कोणालाही काही सांगता येणार नाही, कारण वस्तुस्थितीच फार वेगळी झालेली आहे, निवडणुकही वेगळी झालेली आहे, लोकही वेगळे झालेले आहे. सगळा बदल हा येत्या अडीच वर्षामध्ये झालेला आहे की जेव्हा एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडली, त्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली आणि त्यानंतर भाजपने यामध्ये जरा उडी घेतली, वेगळी घेतली, त्यानंतर काँग्रेस सहभागी झालं. असा सगळा जो भाग आहे तो वेगळाच आहे. आणि दुसरं एम I am हे औरंगाबादमधून निवडून येणार होतं, तर तेथे तेथे त्यांचा लोकसभेला एकही माणूस निवडून आलेला नाही. त्यामुळे विधानसभेमध्ये नेमकं काय होणार, एम I एमचे उमेदवार निवडून येणार किंवा नाही येणार या संदर्भामध्ये थोडंसं विशेष वाटतं. परंतु मला तरी वाटतं यांचा जर पराभव होऊ शकत असेल तर तो त्यांचं कार्य जर का होऊ शकत नसेल, चांगल्या पद्धतीने जर कार्य केलं असेल तर होणार नाही, परंतु कार्य चांगलं नसेल तर त्यांचा निश्चितपणे पराभव होऊ शकतो. म्हणजे येथे आता एक वेगळ्या पद्धतीने बघायचं तर हा जो प्रश्न आहे मालेगावचा, कारण येथे खूप समस्या पण आहेत, त्या समस्या सोडवल्यात किंवा नाही सोडवल्यात, मध्यंतरी बरेचसे काही आंदोलन झाले, मोर्चे झाले किंवा इतर काही गोष्टीमध्ये नगरपालिकेच्या संदर्भामध्ये पण काही गोष्टी घडलेल्या आहेत. तर या सगळ्या बाबी येथे अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या बाबीचा विचार करून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोण आमदार निवडून येणार हे आज तरी सांगता येणार नाही आहे, परंतु झाली तर निवडणूक अटीतटीची येथे होऊ शकते. आमचं हे A T M new world channel हे राजकीय, सामाजिक, आमदार, खासदार किंवा मंत्री यांच्या संदर्भातल्या ज्या काही बातम्या, माहिती, राजकीय स्थिती, विश्लेषण वगैरे या संदर्भामध्ये आम्ही संपूर्णपणे हे करत असतो. तर या मतदारसंघामध्ये काय काय घडेल किंवा कसं घडेल हे सांगण्यासाठी इथे आम्ही त्या दृष्टीकोनातून कायम प्रयत्नशील असतो. तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून तुमच्या हा व्हिडिओ बघून हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांना शेअर करा, बघा आणि नेमकं याच्यामध्ये कॉमेंट करा की या मतदारसंघातून आमदार कोण निवडून येणार आहे ते. कारण तुमच्या कॉमेंटवरूनच एक पुढील याचा अंदाज लागू शकतो की या आमदाराला पुढं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी खात्री आहे. तर या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ पाहून कॉमेंट करा.